अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नेहमीप्रमाणेच तुमचं आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती अगदी मनापासून स्वामीमयाचं स्वागत आहे. स्वामी भक्त हो, सगळ्यात मोठी अडचण काय असते? पण एखाद्या संकटात सापडतो, नैराश्यात जातो, तेव्हा आपण आपल्या मनाला समजावत नाही. आपलं मन भरकटत जाईन तिथे आपण त्याला नेत जातो आणि मग प्रचंड डिप्रेशन, प्रचंड मानसिक तणाव आपल्यावरती येतो आणि मग त्यातून आणखीच अडचणी या उद्भवतात. तर आज मी तुम्हाला खचलेल्या मनाला कसं सावरायचं, swamisandesh ऐकून आपल्या मनाला कसं प्रोत्साहित करायचं असाच एक swamisandesh घेऊन आली आहे. असाच एक swamisandesh तुम्हाला मी सांगणार आहे. अशा स्वामी प्रेरणा मी तुमच्यासोबत घेऊन आली आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करते, गुरु आदरणीय प्रदीप दादा यांना कोटी कोटी प्रणाम करते आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ असं म्हणते. नवनवीन संदेश तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा एकमेव उद्देश असा की तुमच्या हरलेल्या मनाला उभारी मिळावी. प्रत्येक नवीन संदेश हा आपल्याला नवीन काहीतरी शिकवत असतो आणि जेव्हा सर्व काही संपलं आहे असं वाटतं तेव्हा स्वामींच्या शक्तीचा आभासही आपल्याला होतो. म्हणूनच swamisandesh म्हणा किंवा प्रेरणा म्हणा आपल्या जीवनासाठी खूप महत्त्वाच्या असतात. एखाद्या आजारी व्यक्तीला जेव्हा आपण भेटायला जातो तेव्हा आपण त्याचा आजार दूर करू शकत नाही, परंतु त्याला प्रेरणा देऊन, त्याला मोटिवेशन देऊन परंतु त्याचं मानसिक आजारपण आपण नक्कीच दूर करू शकतो. जेव्हा आपण त्याला चांगल्या गोष्टी बोलतो, जेव्हा आपण त्याला प्रेरणादायी गोष्टी ऐकवतो, तेव्हा कुठेतरी त्याच्याही मनाला आधार वाटतो, त्याचं मानसिक आरोग्य हे चांगलं व्हायला सुरुवात होते आणि मग जी शारीरिक व्याधी आहे तीही हळूहळू बरी होऊ लागते. आणि म्हणूनच आपण एखादा आजारी व्यक्ती असला की आपण त्याला भेटायला जातो, बरोबर ना? याचप्रमाणे आपले स्वामी महाराज देखील हे कार्य करत असतात. स्वामी महाराज म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी नेहमी तुमच्या बरोबर आहे. तुमच्यावर मी प्रेम करतो, तुम्हाला मार्गदर्शन करतो आणि तुम्हाला आशीर्वाद देतो. या प्रवासात तुम्ही एकटे नाही आहात. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुमचा पाठीराखा आहे. ब्रह्मांड नायक म्हणतात मला. तुमचा माता पिता सर्व काही मी आहे, जर तुम्ही मानलं तर. तुमचा सतत सहकारी आहे. तुमच्या अवतीभोवती मी सतत असतो. विश्वासाने चला, माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला चमत्काराचा अनुभव होईल. तुमच्या घरात जे ग्रंथ आहे ते उचका, ते वाचा, त्यामधील शिकवण, त्यामधील सार हा जाणून घ्या. मनातील उत्कट इच्छा, वाचण्याची उत्कट इच्छा ही पुन्हा जागी करा. वाचत असताना, वाचून झाल्यावर माझा विचार करा. माझ्याशी सतत संवाद साधत राहा. तुम्ही सतत माझ्याशी संवाद साधता तेव्हा तुमची आणि माझी एक जवळीक निर्माण होते आणि त्यामुळे जेव्हा संकटात असता मला हाक मारता तेव्हा मला तुमची हाक ओळखू येते, तुमची हाक कानी माझ्या पडते आणि मग मी संकटाच्या वेळी धावून येतो. माझ्यावर विश्वास ठेवा, चांगले कर्म करा. चांगल्या कर्माचं फळ हे उशिरा का होईना हे चांगलंच मिळतं. मी तुम्हाला शब्दांद्वारे मार्गदर्शन करेल.
जेणेकरून तुम्ही मला चांगले ओळखू शकाल, मला जाणून घ्याल. माझ्यावर जो काही अविश्वास आहे तो अविश्वास आणि शंका ह्या नष्ट होतील. जेव्हा तुम्ही माझ्या चरित्राचा अभ्यास करताल, तुमच्या मनामध्ये मला जपताल, तेव्हा मी देखील तुम्हाला जपत राहील. माझ्या शिकवणीची, मी दिलेल्या वचनांची आठवण ठेवा. माझे शब्द कधीही खोटे ठरणार नाहीत. स्वामी माऊली सतत आपल्याला प्रेरणा देत असतो. जेव्हा आपण सेवेला बसतो तेव्हा कित्येक वेळा आपल्याला असं वाटतं की आता सेवा करू नये, ही सेवा बंद करावी. नाना विचार मनात येत असतात, तरी देखील आपण सेवेला बसतो. ती देखील एक swamikrupaच असते, स्वामी इच्छा असते. स्वामी महाराज आपल्याकडून ती सेवा करून घेत असतात आणि हळूहळू आपल्या मनातील वाईट विचार सर्व काही ते दूर करत असतात. गुरुला आपल्या शिष्याची काळजी असते, आईला आपल्या मुलाची काळजी असते. आणि स्वामी महाराज तर आपले ब्रह्मांड नायक आहेत, अख्ख्या ब्रह्मांडाची काळजी त्यांना आहे. परंतु हे केव्हा दिसतं, हे केव्हा शक्य होतं? जेव्हा आपण विश्वास ठेवतो, श्रद्धा ठेवतो. कुठल्याही अंधश्रद्धेला बळी न पडता आपण विश्वासाने, श्रद्धेने स्वामी महाराजांना आठवतो, त्यांची प्रार्थना करतो, त्यांची भक्ती करतो, त्यांना शरण जातो, तेव्हा आपल्याला प्रचिती नक्कीच येते. सेवा करत असताना बराच वेळा असं होतं की आपण सेवा सुरू करतो, थोडीशी सेवा झाली की आपल्याला असं वाटतं की आता काहीच होत नाही, या सेवेतून मला काही फळ मिळत नाही. मग नकारात्मकतेचं वादळ आपल्या मनामध्ये उठू लागतं आणि मग पुढची सेवा करण्यासाठी आपण चलबिचल करू लागतो. परंतु स्वामी भक्त हो ताईदादांनो, लक्षात घ्या, जेव्हा तुमच्यासोबत असं घडत असेल तेव्हा तुम्ही मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका कुशंका आणायची नाही. श्रद्धेने विश्वासाने सेवा करत राहायची. सेवेमध्ये जितकं मन आपण गुंतवतो, कितीही आपल्या आयुष्यात संकटे असले, अडचणी असले, आपण जेव्हा सेवेमध्ये मन गुंतवतो तेव्हा नक्कीच आपल्याला कुठेतरी प्रचिती येते. स्वामी माऊली आपल्याला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून दाखवून देत असते की मी तुमच्या पाठीशी आहे, मी तुमच्यासोबत आहे, घाबरू नका. आणि याची जाणीव आपल्याला जेव्हा होते ना तेव्हा समजायचं स्वामी सेवा आपली स्वामींपर्यंत पोहोचली. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. याच विश्वासाने आपण सेवा करायची आहे. माऊली तर आपल्यासोबतच आहे, त्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो ताई दादांनो, एक क्षण दिवस बदलू शकतो, एक क्षण दिवस बदलू शकतो, एक दिवस आयुष्य बदलू शकतो, एक दिवस आयुष्य बदलू शकतो आणि आयुष्य आपले जग बदलू शकते आणि आयुष्य हे आपलं जग बदलू शकते. म्हणूनच नेहमी आनंदी राहा, समाधानी राहा, स्वामी सेवेत गुंग राहा. स्वामी महाराज आपल्याला फुलासारखं जपत असतात. अनन्य भावाने त्यांना शरण जायचं म्हणजेच काय, मनात कुठल्याही प्रकारची शंका ठेवायची नाही, कुशंका ठेवायची नाही. अगदी सहजतेने अगदी त्यांना आपलं गुरु मानायचं, ते सर्व काही आपलं आहेत ही भावना अगदी मनातून त्यांच्यापर्यंत पोहोचली की स्वामी महाराज आपला योगक्षेम नक्कीच चालवतात.
स्वामी भक्त होत आहे दादांनो, स्वामी महाराज सांगतात, कितीही वेळ लागला तरी आव्हानांना, संकटांना तोंड द्या, प्रत्येक अडथळ्यावर मात करा. जेव्हा आपण आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडतो तेव्हा आपण आपलं प्रत्येक पाऊल उचलत असतो. आणि एक गोष्ट मनात नेहमी ठेवायची आहे की स्वामी महाराज आपल्या पाठीशी आहे, ती आपल्याला कधी हरू देणार नाही. जिंकलो तर समजायचं swamikrupa आणि हरलो तर समजायचं स्वामींची इच्छा. असाच भाव मनात ठेवायचा आणि जीवन जगत राहायचं. नक्कीच आपलं जीवन सुंदर होण्यास मदत होईल. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य ही शक्य करतात स्वामी आणि नक्कीच अशक्य शक्य करतात स्वामी. मनाला निशंक करायचं आहे, निर्भय करायचं आहे आणि सांगायचं आहे, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्मरण करताच भक्ताच्या हाकेला धावून येणारी आपली स्वामी माऊली, जगाचे चालक मालक, ज्यांना आपण ब्रह्मांड नायक म्हणतो, अशा ब्रह्मांड नायकाच्या छत्रछायेत आपण आहोत. स्वामींचे आपण बाळ आहोत. स्वामी आपली माऊली आहे, ती आपली सदैव रक्षण करत असते. म्हणून भिवू नका, चिंता करू नका, स्वामी महाराज आहेत पाठीशी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कसा वाटला तुम्हाला आजचा स्वामी संदेश कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, आनंदात राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.